नमस्कार मित्रांनो, आज 17 मे महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण बघूया आजचं वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि दुपारनंतर कोणत्या जिल्ह्याला जोरदार पाऊस झोडपणार आहे. तर आपण या सर्व अपडेट आता या ठिकाणी बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तर आपण आता सकाळचे 10 वाजता आहे, तर आपण बघतोय की जो मुंबईचा जो पट्टा आहे, कोकण किनारपट्टा म्हणतो आपण त्याला, तर त्या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच नाशिक झालं, औरंगाबाद, जळगाव, मालेगाव, औरंगाबाद, बीड, जळगाव, अकोला, पुसद, वलसाड, सुरत हा जो पूर्ण हे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असून थोडा थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच आपण पुणे विभागात पाहिलं तर पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, अकोला, सोलापूर, सांगली या भागातसुद्धा सकाळचं वातावरण एकदम ढगाळ वातावरण असणार आहे आणि काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर दुपारच्या 2च्या नंतर वातावरणामध्ये थोडासा बदल होऊ शकतो आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं की सुरत, वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होऊ शकते. आणि नाशिक या भागातसुद्धा, नाशिकच्या काही भागात जसे की इगतपुरी, वाडा, तसेच इगतपुरी, वाडा, सिल्वास, मनमाड झालं, अहवा, तर त्या भागातसुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस जोरदार नसेल पण मध्यम स्वरूपाचा किंवा कमी स्वरूपाचा पाऊस नक्की पडेल 2च्या नंतर. आपण जर थोडंसं पुढं गेलं की 4च्या नंतर या पावसाला खूप जोरदार सुरुवात होणार आहे आणि ते आपण बघूया आता कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होतोय तो. तर नाशिकच्या उत्तर भागामध्ये साक्री झालं, धुळे, परोळा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, अहवा या ठिकाणी जोरदार पाऊस, तो पण वादळासह पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आपण जर थोडंसं <clears throat> Vaijapur साईडला गेलं तर वैजापूर, श्रीरामपूर, पैठण साईडला पैठण, अहमदनगर, जुन्नर, इगतपुरी, तसंच जामखेड, बीड, तर या भागातसुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि पुणे विभागाकडे आपण दुपारच्या 2च्या नंतर जर बघितलं तर पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, सातारा, वडूज, चिपळूण, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, राजापूर, निपाणी, गोकाक हा जो पट्टा दिसतो आपल्याला तो त्या पट्ट्यामध्ये पूर्ण पाऊस 4च्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे तर आपण ते सुद्धा बघणार आहोत. तर अजून हा सावंतवाडी, बेलगाव, हुबल्ली, पणजी, तसेच सिरसी, हवेरी, तसेच दावणगेरे, कुमटा, सागरा, शिवमोगा, म्हणजे हा पूर्ण पट्टा जो आहे तो पूर्ण पावसाचा पट्टा आपल्याला दिसत आहे. तर तो हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे संध्याकाळी, तर आपण ते पण बघणार आहोत. तर संध्याकाळी ह्या पावसाचा थोडासा जोर जो नाशिक किंवा अहमदनगर, अहिल्यानगर आपण म्हणतो त्याला, अहिल्यानगर, सातारा किंवा जेजुरी, पुणे विभागात जो पावसाचा जोर दुपारा 4 वाजेपर्यंत जोर होता पावसाला, तो जोर कमी होऊन तो पाऊस ते वातावरण पुढं सरकून ते बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर या साईडला त्याचं जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि मित्रांनो, आपण आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत की दुपारनंतर अचानक वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे. तर ते व्हिडिओ बघण्यासाठी नक्की व्हिडिओ वॉच करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.